हाय हॅलो नमस्कार, मी वैशाली स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज काही तब्येत बरी नाही वाटत, पोटामध्ये त्रास होत होता, काय माहिती काय झालं. अचानक खुर्चीवरून उठताना पोटाला झटका बसला. ऑपरेशननंतर पहिल्यांदाच असं वाटत आहे. बाबूला झोपू घातलं, कारण की मी आंघोळ वगैरे काही केली नव्हती. पहिले त्याला झोपवलं, खूप झोप आली होती, कडक ऊन पडलं. आणि बघा बहिणाबाई आमच्या देवीची खूप सेवा करते, तिथंच पूजापाती चालू आहे तिचं, पूजा वगैरे केली तिनं आणि रांगोळी काढणं चालू आहे. खूप मानते ती, खूप सेवा करते देवीची. आणि वातावरण बघा कसं झालं. आणि काकाची तयारी होती, शेतातनी ट्रॅक्टरवर पाणी घेऊन जायची. त्यानंतर मी इकडच्या घरामध्ये आले, पूर्ण स्वच्छता केली होती सकाळी. तुम्हाला मिनी ब्लॉगमध्ये शेअर करतच असते मी छोट्या मोठ्या गोष्टी. इकडं बघा हे घर पूर्ण स्वच्छ होतं. आईचं इथं काहीतरी शोधणं चालू होतं, जे तिला काही सापडत नव्हतं ती शोधत होती. पण इकडे आले मी जेवण करून आणि पहिले लाडूचा डब्बा बघितला, थोडासा लाडू खाऊन घेतला, एक घासाचा, जास्त नाही, कारण की गोड खायची माझी इच्छा असते जेवण झाल्यानंतर, चांगलं नाही सेहतसाठी, पण मी थोडं का होईना खाते. आता दोन हजार सव्वीसपासून खूप काही चेंजेस करायचे आहे लाईफमध्ये, बघू आता कसं कसं होते. इकडं आली तर आईला उपवास होता, आईनं फराळ करायला घेतला होता साबुदाणा. आमचा राहुल पण आला होता खूप दिवसांनी, आजीच्या घरी होता तो, तर इकडं आला आता घरी. इकडं आमचा बघा आमचं पिल्लू शांत झोपलेलं, खूपच तांडव करून करून झोपतोय हा माझा तांडव. आणि मामीसोबत गप्पा चालू होता. मामीचा ॲक्सिडेंट झाला होता, कंबरला खूप लागलं मामीला, म्हणून तब्येत अशी झाली. थोडा वेळ मामीसोबत गप्पा मारल्या, त्यांचा तब्येतीचं थोडंफार विचारलं. मामी बोलल्या काय नाही, पडले होते ॲक्सिडेंटमध्ये आणि कंबरला बराच लागलं, उठता बसता येत नाही लवकर. तेच विचारपूस चालू होती, कारण की मी घरी गेल्यानंतर मग एवढा काही टाईम नाही भेटत मला. त्यानंतर बांगड्यावाला आला होता. इथं बहिणाबाई, माझी मोठी बहीण, माझी चुलती आई सर्वांनी बांगड्या भरल्या आणि मी ह्या घेतल्या घरी डेली यूज करण्यासाठी. हे बघा ह्या, <clears throat> म्हटलं चला, त्यांनी बांगड्या वगैरे भरून घेतल्या. आणि आता संक्रांती पण आहे, म्हटलं फौजी आल्यानंतर मी पण घेईलच, जोडवे वगैरे पण बघायचे मला छोटेवाले. आणि त्यानंतर इकडे आली, भांडे खूप सारे होते. म्हटलं चला आई तर तिकडं आहे, बाबाला खेळवत आहे, आपण पटापट पटापट भांडे घासून घेऊया. त्याचंच काम चालू आहे. आणि भांडे काही कमी नसतात बाबा, आमच्या घरी खूप सारे भांडे असतात. म्हटलं जाऊ द्या, आई आणि बहिणाबाई पण किती करल आता, आपण पण थोडाफार हातभार लावला तर तेवढंच बरं होते. तसेही आम्ही सर्व कामं मिळून करतो, फक्त मी चपात्या करत नाही, कारण की तिला माझ्या हातच्या चपात्या आवडत नाही त्या बहिणाबाईला. म्हणते तू कशी तरी करतं आणि तुला पटपट येत पण नाहीत, म्हणून तीच पटापट करून घेते. भाज्या वगैरे तर मी बनवते, भांडे वगैरे घासते, कपडे धुते. जे काम असलं ना करायचं मी ते करून घेते. असं नाही की प्रॉपर मला हेच करायचं आहे तेच करायचं आहे, पण असला टाईम तर मग मी करूनच घेते. भांडे वगैरे घासले. आणि इकडचं वातावरण बघू शकता, खूप छान आहे आमच्या इकडचं. त्यानंतर भांडे वगैरे सर्व झाले, इथलं थोडंफार साफ केलं. बाबूचे कपडे राहिले होते धुवायचे, बाकी सर्व कपडे धुवून टाकले होते.
मग म्हटलं ते पण धुवून घ्या. झाडाला पाणी दिलं होतं आज. बघा झाडं किती छान ग्रो करत आहेत, खूप छान. आणि पाणी भरपूर आहे आमच्या पप्पाच्या नसीबमध्ये, पाणी खूप आहे इकडं, काही टेन्शन नाही. आणि हे बघा जंगल आहे थोडं समोर, तुम्हाला दाखवलाच असेल मी एक दोन व्हिडिओमध्ये. खाली ओढा आहे, आता हे मी तुम्हाला व्यवस्थित दुरून नाही दाखवू शकत, पण एखाद्या वेळेस नक्कीच दाखवेल. त्यानंतर इकडं आले घरामध्ये आंघोळ वगैरे करून आणि थोडं स्किन केअर करावं म्हटलं. आणि जे मी तुम्हाला म्हटलं होतं ना, एक मॉइश्चरायझर मागितलं होतं, त्याचा Review देत आहे मी एक महिन्यानंतर. खूप छान आहे, ड्राय स्किनसाठी एक नंबर आहे, तुम्ही घेऊ शकता, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आणि माझी स्किन पहिल्यापेक्षा ना मला तर सत्तर टक्के बरी वाटत आहे. तुम्ही माझे पहिले ब्लॉग बघा आणि आताचे बघा, खूपच फरक आहे माझ्या स्किनमध्ये मॉइश्चरायझरमुळे. आणि सनक्रीम पण चालू केली आता बघा, खूप खूप म्हणजे सत्तर टक्के फरक पडला आहे, तीस टक्के अजून बाकी आहे, बघू आता. त्यानंतर बाबू इथं उठला आणि उठल्यावर हे बघा पैसे दिले होते आईने आणि दुकानात चाल असं म्हणायचं काम चालू होतं. त्यानंतर इथं आई पण त्याला बघा कशी म्हणत होती की जा म्हणून. संध्याकाळ झाली आणि आमच्या बहिणाबाईचं काय बघा, तीन नाही वाजत तर तिचं चालू असते झाडू गिडू मारा. तिनं झाडू वगैरे मारून घेतला आणि <clears throat> मी इकडे बसली होती थोडंफार उन्हात, कारण की मला थंडी वाजत होती. बाबूचं इथं माती खेळायचं काम चालू होतं, त्याचं तर कंटिन्यू चालूच असतं काही ना काही काही ना काही, त्याला चैन काही भेटत नाही. आणि बघा, आणि मग बिस्किट आणले होते. आणि हे बघा मोठे पप्पा आले होते आणि मोठे पप्पांनी त्याला बिस्किट आणले होते, हे गव्हाचे होते आणि बिना साखरेचे. तो सांगत होता, मी त्याला विचारत होते कोणी आणले बेटा तुला बिस्किट, तर म्हणतो बाबांनी आणले. आणि एक चांगली सवय माझ्या अर्णवला की प्रत्येकाला ना तो बाबा आई असं एजेड माणसाला म्हणतो, ते खूप चांगली आहे. बघू आता समोर का आहे ते. आणि त्याचं असं चालूच राहते काही ना काही काही ना काही. हे बघा सांगत आहे की हेल्दी कुकीज येत नाही त्याला, हल्दी म्हणत आहे <laughs> असं. आणि आई आणि मी खूप हसलो मग, खूप थोडा वेळ हसलो. त्याच्यानंतर त्याच्या आत्या शेतातून आल्या होत्या आणि त्याच्या मु त्यांच्या मुलाला बघा बोलत आहे, खेळत आहे, खेळा म्हणून. त्यानंतर इथं संध्याकाळी मग खूपच थंडी वाजली होती मला, तब्येत बरी नसल्यामुळे चेहरा सुजलेला दिसत असेल. मी सॉक्स वगैरे घालून घेते. चला, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक शेअर आणि कमेंट पण करत जावा. थंडी खूप वाढली आहे, पण आता थोडंफार कमी पण होत आहे थंडी, आता पुढच्या महिन्यामध्ये संपेपर्यंत खूप कमी होऊन जाईल. त्यानंतर जेवणं वगैरे केले, जेवणामध्ये मस्त बेत होता वरण भात पोळी भाजीचा. आणि संध्याकाळी हे बघा आजीसोबत हे आमचं झोपेतनी मोबाईल बघणं चालू असते आणि ही स्माईल बघून ना सर्व दुःख विसरून जाते बाबा मी, म्हणजे बाळाची. आणि हे बघा आता सांगतोय माझे पप्पा येणार आहे सुट्टीवर, माझे पप्पा हे आणणार आहेत असं आईला सांगतो फोनमध्ये बघून बघून. आणि त्या फोनमध्ये सिम वगैरे काही नाही बरं, फक्त कार्टून लावून देत असते मी वायफाय कनेक्ट करून. चला आजच्यासाठी एवढंच, भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.